आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कदाचित अचूक सूत्रे जुळली तर महाविकास आघाडी घेणार फायदा. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. नगराध्यक्ष पदापासून ते नगरसेवक पदापर्यंत सर्वच स्तरावर इच्छुक उमेदवारांनी आपापल्या ताकदीनं तयारी सुरू केली आहे. प्रत्येक प्रभागात चर्चा, अंदाज व तर्कवितर्कांना उधाण आलेलं दिसतंय. विशेष म्हणजे अलीकडच्या काळात भारतीय जनता पक्षात मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी प्रवेश केल्यामुळं पक्षाची ताकद दुपटीनं वाढली आहे. मात्र या वाढत्या संख्येमुळं प्रत्येक प्रभागात उमेदवारी मिळविण्यासाठी इच्छुकांची चुरसही प्रचंड वाढली आहे. एका प्रभागातून फक्त एकच उमेदवार निवडणूक लढवू शकणार असल्यानं अनेकांना तिकीट न मिळण्याची शक्यता आहे. यामुळे नाराज कार्यकर्ते बंडखोरीचा मार्ग स्वीकारतील की थेट महाविकास आघाडीच्या गटात प्रवेश करतील, याबाबत शहरात चर्चांना उधाण आलंय. भाजपमध्ये सध्या जुने आणि नवप्रवेशित कार्यकर्ते यांच्यात उमेदवारीसाठी जोरदार चढाओढ सुरू असल्याचं समजतंय. त्यामुळे जर काही प्रभावी इच्छुकांना उमेदवारी नाकारली गेली तर त्याचा थेट फायदा महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. आता भाजपचे नेतृत्व हे नाराज कार्यकर्त्यांची मनधरणी कशा प्रकारे करतात, हेच आगामी निवडणुकीतील समीकरण निश्चित करणार आहे. त्यामुळे शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीत पुढील काही दिवसात घडणाऱ्या घडामोडी ठरवतील की फायदा कुणाला आणि नुकसान कुणाचे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.